आपला स्टार न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि पाहत रहा आपला स्टार न्यूज. गावकऱ्यांचा रिलायन्स टेक्सटाईल पार्क प्रकल्पाविरुद्ध मातीची चिमूट घेऊन लढण्याचा निर्धार. महिम केळवे आणि कामरे टोकरेले ग्रामपंचायतींमधील ग्रामस्थांनी प्रस्तावित रिलायन्स टेक्सटाईल पार्कविरोधात टोकरेले गावच्या ग्रामस्थांना पाठिंबा देण्यासाठी आणि एकोपा व्यक्त करण्यासाठी चलो टोकरेले असा घोष देत एक सहानुभूती मोर्चा काढला. पोलिसांच्या दबावामुळे मोर्चात सहभागी होऊ नये असे आवाहन करूनही ग्रामस्थांनी न डगमगता या मोर्चात सहभाग घेतला. आज पर्यावरण दक्षता समिती केळवे विभाग यांनी केळवे महिम येथील प्रस्तावित रिलायन्स टेक्सटाईल पार्क विरोधात आणि टोकरेले गावच्या ग्रामस्थांना पाठिंबा देण्यासाठी या सहानुभूती मोर्चाचे आयोजन केले होते. हा मोर्चा केळवे येथील पुलनाका भागातून सुरू झाला आणि मोर्चेकरी दुचाकी व चारचाकी वाहनांनी टोकरेले गावाकडे रवाना झाले, जिथे हा प्रकल्प प्रस्तावित आहे. सुमारे 250 मोर्चेकरी यांनी टोकरेले गावातील ग्रामस्थांसह गावातील मोकळ्या जागेत एकत्र येऊन मातीची चिमूट घेऊन आपल्या मातृभूमीशी निष्ठावान राहण्याची वचनबद्धता दर्शवली. तसेच प्रस्तावित रिलायन्स टेक्सटाईल पार्क प्रकल्पाविरुद्ध एकत्रितपणे लढण्याचा निर्धार व्यक्त केला. या मोर्चात महिमच्या सरपंच प्रीती पाटील, केळवेचे सरपंच संदीप किणी, कामरे टोकरेलेचे सरपंच हिरण पाटील, पर्यावरण दक्षता समितीचे अध्यक्ष तसेच स्थानिक स्वराज्य संस्थांचे सदस्य आणि राजकीय पक्षांचे नेते सहभागी झाले होते. मोर्चेकरी यांनी सांगितले की प्रस्तावित प्रकल्पामुळे या परिसरातील समृद्ध आणि जैवविविधतेने नटलेले पर्यावरण नष्ट होईल, तसेच शेती व मच्छीमारी व्यवसायालाही धोका निर्माण होईल. पोलिसांनी या मोर्चाच्या नेत्यांवर दबाव टाकण्यासाठी प्रतिबंधात्मक आदेश जारी केले होते आणि मोर्चा मार्गावर सुमारे 200 पोलीस कर्मचारी तैनात होते. तरीही हा मोर्चा शांततेत पार पडला. पुढील विविध बातम्यासाठी पाहत रहा आपला स्टार न्यूज.
तुमच्या परिसरातील, गावातील, तालुक्यातील किंवा जिल्ह्यातील बातम्यांसाठी संपर्क साधा. तुम्ही तुमच्या भागातील व्हिडिओ क्लिप आणि बातम्या थेट व्हॉट्सअप नंबर 9890232401 वर पाठवू शकता. संपादक Aapla Star News. Mobile number 98902324 0.